हॅलो फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आपण पावसाळ्यामध्ये आपली त्वचेची काळजी कशी घ्यावी ते आज आपण पाहूया. पावसाळ्यामध्ये आपला जो चेहरा असतो, फेस असतो, त्यावर सारखं ऑइल येत असतं आणि त्या ऑइलवर धूळ माती येऊन बसते व त्यामुळे आपले जे पोर्स असतात ते ब्लॉक होतात आणि आपल्याला पिंपल्स आणि ब्लॅकहेड्स, व्हाईटनेस हे यायला लागतात आणि आपला चेहरा हा खराब व्हायला लागतो. ते होऊ नये, आपला चेहरा खराब होऊ नये त्यासाठी आपण आपल्या चेहऱ्याची ऋतुमानानुसार काळजी घेतली पाहिजे. तर आज मी ओशियाचं क्लिन्झिंग मिल्क घेतलेलं आहे. अगोदर आपण जर चेहऱ्यावर खूप सारखं ऑइल येत असेल, घाम येत असेल, पिंपल्स होत असतील तर आपल्याला क्लिन्झिंग मिल्कने अगोदर चेहरा साफ करायचा आहे. क्लिन्झिंग मिल्क हातावर घेतला आहे आणि आपल्याला ते चेहऱ्यावर लावून 2 ते 3 मिनिटं मसाज करायची आहे. हलक्या हाताने मसाज करून घ्या. 2 ते 3 मिनिटं मी छान चेहऱ्याची मालिश करून घेतलेली आहे. यामुळे जे आपल्याला एक्स्ट्रा ऑइल येतं ते क्लिन्झिंग मिल्कमुळे आपलं ऑइल येणं कमी होतं. ऑइल येणं कमी झालं तर आपल्या चेहऱ्यावर धूळ माती चिपकून बसत नाही आणि आपला जो चेहरा आहे तो खराब होत नाही. बघा, आता मी हे पाण्याने क्लीन करून घेत आहे. <clears throat> Good वाईब्सचं कुकुंबर टोनर घेत आहोत. टोनर लावून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने मालिश करायची आहे. तर टोनर का लावतात? ज्या आपल्याला ओपन पोर्स असतात ते ओपन पोर्स मिनिमाइज होतात आणि जे चेहऱ्यावर ऑइल येतं ते ऑइल कंट्रोल होतं आणि चेहरा ग्लो करण्यास मदत होते. टोनर आपल्याला हलक्या हाताने मसाज करून ते स्किनमध्ये ऑब्झर्व होऊ द्यायचं आहे. पावसाळ्यातच नाही तर कोणत्याही ऋतूमध्ये तुम्ही टोनर वापरू शकता. बघा, टोनर आपलं ऑब्झर्व व्हायला लागलं आहे. पावसाळ्यामध्ये आपलं ऑइल कंट्रोल करण्यासाठी आपल्याला क्रीम बेस मॉइश्चरायझर वापरायचं का जेल बेस मॉइश्चरायझर वापरायचं, तर ते पाहणार आहोत. तर मी मॉइश्चरायझर घेतलेला आहे, मॉइश्चरायझर घेतला आहे, ते आहे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर, जेल मॉइश्चरायझर आहे. सुपर लाईट जेल असं हे मॉइश्चरायझर आहे. त्वचेवर सारखा घाम येत असेल, ऑइली स्किन होत असेल तर जेल बेस मॉइश्चरायझर वापरायचं आहे. हे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर आहे. मॉइश्चरायझर लावल्यानंतर आपल्याला 4 ते 5 मिनिटं मसाज करून घ्यायची आहे. मॉइश्चरायझर लावल्यामुळे आपली स्किन ही ब्राईट होते आणि स्किनला जे ब्लॅकहेड्स, व्हाईटनेस यायला लागतात ते येणं कमी होतं, ऑइल पण येणं कमी होतं, पिंपल्स येणं कमी होतं. हे जेल बेस असल्यामुळे चिपचिप होत नाही, स्किनमध्ये ऑब्झर्व होऊन जातं. तुम्ही पावसाळ्यामध्ये वेळच्या वेळी आपल्या स्किनची काळजी घ्यायची आहे. किती सुंदर असा हा मॉइश्चरायझर आहे, एकदम चिपचिप सुद्धा वाटत नाही, एकदम ऑब्झर्व झालेला आहे स्किनमध्ये. तर बघा, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?